काव्या, मी काय म्हणतोय, आपण दोघांनी एकच बॅग नेली तर?
नाही प्लीज, त्याचं काय आहे, मी शक्यतो बॅग कोणाबरोबर नाही शेअर करत. मग काय होतं ना, ते सामान बॅग मधून काढत असताना उगाच कपड्यांच्या घड्या मोडतात, मला नाही आवडत ते. सॉरी.
तसंही आपलं छान चालू आहे. मला आपल्या नात्याची घडी विस्कटायची नाही आणि बॅग मधल्या कपड्यांची सुद्धा. करेक्ट.
काव्या, काय आहे हो तुम्ही मला माझे, अहो देशमुख का करताय? पडा ना तुम्ही अशा का करताय?
अहो ती बॅगेची चेन चेन लागत नाहीये.
तुम्ही ना खरंच मुलींच्या वरताना आता वा बाजूला.
नाही, बाजूला नको. मी काय म्हणतो, त्यापेक्षा तुम्ही बॅग वर बसा, तुमच्या वजनाने ते नाही.
तुम्ही माझ्या काय
सॉरी सॉरी, मला म्हणायचं होतं की तुम्ही बॅगवर बसा म्हणजे तुमच्या मद तुमच्या मदतीने मी चेन लावेल असं मला म्हणायचं. खरं
काय भरलं एवढं बॅगमध्ये? मीच बघते ना. अरे देवा, देशमुख काय कळतं का नाही तुम्हाला हे? एक मिनिट, ही ही नेक पिलो आहे, ही प्रवास करताना गळ्यात घालायची असेल, ही बॅग मध्ये ठेवून काय करणार होता तुम्ही? घ्या, ही ही जाड जाड पुस्तकं. पिकनिकला जाणार आहोत ना आपण, एवढ्या पुस्तकांची काय गरज आहे मला कळतच नाहीये. आता लागेल ही बॅग. मला एक गोष्ट कळत नाही देशमुख, इतक्या वेळा तुम्ही प्रवास केला असेल, फ्लाईट नाही फिरला असाल, पण साधी बॅग नाही भरताय तुम्हाला.
येते ना, पण काय आतापर्यंत कुठल्या मुलीने मला बॅग भरायला मदत नाही केली, ना माझ्या मैत्रिणीने, ना माझ्या रूममेटने. ना म्हटलं थोडं मेस्टअप करावं म्हणजे छान तुम्ही निस्ताराल, आणि छान निस्तारलं तुम्ही, आवडलं मला. Thank you. Kavya,
आता काय देशमुख, तुमची बॅग भरून झाली, माझी बॅग भरायची.
सॉलिड आवडलाय मला.
हे काय नाही, हे तर
जीवाचं आहे, त्याचंच होतं, मी घेतलं होतं त्याच्याकडून, आता माझं झालं. हे आपण जिथं जाणार आहे तिथं थंडी खूप आहे, हे तुम्हाला छान दिसेल. काय झालं?
ह्याची काही गरज नाही पाहते. काय हा रंग मला नाही आवडत देशमुख फारसा. आणि मी काय म्हणते, ज्यांना ज्याचं आहे ना हे जॅकेट, त्यांना देऊ टाका परत. तुम्हाला आवडलंय ना, मी तुमच्यासाठी दुसरं आणेन की. काय त्याच्यात एवढं? हो नक्की आणेन. पण कसं आहे, जे ज्याचं आहे ते त्यालाच मिळू दे, नाही का?
हं? बरोबर बोला तुम्ही, जे ज्याचं आहे ते त्यालाच मिळू दे. मी आलो जीवाला देऊन. जे ज्याचं आहे ते त्यालाच मिळू दे.
बरोबर आहे पार्थ, हे जॅकेट तुमचं नव्हतं, पण जे तुमचं आहे ते आता तुम्हाला मिळणार आहे. It's okay Kavya, आता सगळं छान होणार आहे. सुरुवात झाली आहे सगळ्याची. आता भूतकाळाचे ठसे बघून अजिबात उदास व्हायचं नाही, त्यातून मोकळं व्हायचं. जीवाशी मैत्री केली ना, मग भूतकाळाशी सुद्धा मैत्री करायची. त्याचं ओझं घेऊन फिरणं बंद करायचं. सोळा डिसेंबरची पार्टी झाली की की मी पार्थला माझ्या आणि जीवाच्या भूतकाळाबद्दल सांगून टाकेन आणि या ओझ्यातून कायमची मुक्त होईल, कायमची. मग एक नवी सुरुवात करताना मला कोणताच गिल्ट राहणार नाही.
हा, डन. ज्या कामासाठी थांबवलं होतं ना मला, ते काम मी पूर्ण केलंय. वा, लवकर संपवलंस की. गुड. हाय पार्थ, खूप रात्र झाली म्हणून तुझ्या रूममध्ये आले नाही. मी सगळे चेंजेस करून लोगोचं काम पूर्ण करून घेतलेलं आहे. फायनल डिझाईन तुला आणि मामाला मेल केलंय आणि जीवाला सुद्धा मी सीसी मध्ये ठेवलेलं आहे. मी आणि आई उद्या पहाटेच निघतोय म्हणून इतक्या लेट नाईट तुला व्हॉइस नोट पाठवते. सेंड. सगळी कामं झालेली आहेत. आई, आपण उद्या ना यांच्या विरोधात पुरावे आणायचेच. तू बरोबर म्हणालीस, उद्या आपण पहाटेच निघूया, म्हणजे यांची कुणाची तोंडच बघायला नको.
खरंय रम्या, जर आपल्याला यांच्या विरोधात काहीतरी खूप मोठं मिळालं ना, या चौघांच्या सुखाला ना सुरुंग लावता येईल. रम्या, उद्याचा दिवस ना खूप महत्वाचा आहे.
हे मुलांनो, अरे किती वाजले बघा. जीवा, पाच, अरे फ्लाईट मिस होईल तुमची. चला, काय करताय एवढा वेळ?
आलो आलो आलो.
अगं बाई बाई, काय गोड दिसताय चौघही, कमाल.
अरे गोड दिसणार मुलं आणि सुना आहेत माझ्या, त्या देखण्या उमद्या हँडसम विक्रम देशमुखच्या, कमाल दिसणारच. वा.
तुमचं काय हो मध्येच? मुलं तुमच्यावर गेलेत हे मी समजू शकते, पण सुना कशा जातील? सुना त्यांच्या आई वडिलांवर गेल्या. तुम्ही उगाच सगळ्यात मध्ये मध्ये घुसू नका.
हो काय?
आई, तुझ्या सुना का छान दिसतात माहितीये? कारण त्या आमच्या बरोबर आहेत.
हा, घे. सही जवाब, सही जवाब.
भाई, काय कमाल बोललाय.
काय माझ्या सुट्टी असल्यामुळे सकाळी किचनमध्ये शिरलो होतो. तुमच्या सगळ्यांसाठी हे गुलाबजाम केलेले आहे.
क्या बात आहे, वा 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 वा.
घे. हा. म्हणजे काय, आता यांनी तोंड गोड करा, मग तिकडे गेल्यानंतर हं?
हो.
हा.
काय तुमचं कुठे काय बोलावं जराही कळत नाही तुम्हाला. तुम्ही उगाच कौतुक करूच नका बरं यांचं, आपलीच नजर लागेल त्यांना.
काय नजर लावणार, दोघी गेल्या फिरायला. मग?
बास बास, आता उगाच नको त्या माणसांची चर्चाच नको. तुम्ही चौघही जा आणि एन्जॉय करा.
Yes.
Flight miss होईल तुमची.
पाय पडतो, पाय पडतो.
Bye, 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 bye. ये, मुलं गेली बाहेर, आपण तोंड गोड करूया. अरे, ए, ए, दुसरं काय मग हे आहे ना मी म्हणतोय. हा.
गप्प बसा.
हा?
मी तर या ट्रिपला पिकनिक म्हणूनच कन्सिडर करणार.
नाही, आम्ही तर स्टडी टूर म्हणून आलो ना.
हा मॅडम, हे बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही वेळेत पोहोचू, कारण आम्ही वेळेत निघालोय, कारण देशमुख वेळेचे पक्के आहेत.
तसं नाहीये सर.
अहो, तुम्ही तुमच्या सूचना द्यायला फोन केलाय की नाही मला? कारण आमच्या घरी एक मानिनी मॅडम आहेत, त्यांनी आम्हाला एक बॅग भरून सूचना ऑलरेडी दिल्या आहेत.
आणि आमच्याकडे विक्रम सर सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा सूचनांचं पार्सल केलंय आमच्या बरोबर.
हा, ऐकलं?
नाही हो सर, मी काय म्हणतेय.
अहो, तुम्ही काय बोलताय ना मला काहीच ऐकू येत नाहीये. थांबा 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 थांबा. हे बघा, दोनाचे चार हात करतात ना, तसे मी दोनाचे चार कान करतो. नाही नाही नाही, चाराचे आठ कान करतो. अहो म्हणजे फोन स्पीकरवर टाकतो, एकच मिनिट. हा, टाकलाय फोन स्पीकरवर, बोला आता.
Sir, madam, we are so sorry to inform you की तुम्हाला तुमची ट्रिप कॅन्सल करावी लागेल.
काय?
म्हणजे?
हो ना, तुम्ही ज्या एरियामध्ये रिसॉर्ट बुक केलं ना तिथे इलेक्शनची डेट डिक्लेअर झाली आहे. लोकल इलेक्शनमुळे सगळं कॅन्सल करायला लावलंय. म्हणजे पॉलिटिकल रॅली आणि बाकी सगळ्यामुळे तिथे लोकल हॉटेल्स पण पॉलिटिशियनसाठी बुक केली आहेत आणि तुमचं हॉटेल पण त्यातच येत आहे.
हे काय मध्ये जाता?
हं, ठीक आहे ना, आपण दुसरं हॉटेल बुक करू.
हा हा हा.
सगळे हॉटेल्स बुक आहे पार्टीच्या माणसांसाठी. सो रॅली आणि प्रचार सभेमुळे साईट सीइंग पण पॉसिबल होणार नाहीये. We are so sorry to inform you that, पण तुम्हाला तुमची बुकिंग कॅन्सल करावी लागेल. पण we will give you refund sir.
अहो थांबा हो, जरा बंद करा तुमची रेकॉर्डेड कॅसेट. काय चाललंय? तुम्ही ना सगळ्या आमच्या प्लॅनची ना वाट लावून टाकली.
नाहीतर काय, मी तुम्हाला सांगते, मी जेव्हा I S होईल ना तेव्हा मी या सगळ्या पॉलिटिकल निर्णयांचा तमाम जनतेला त्रास होणार नाही असाच प्रयत्न करेन.
ऐकलं?
एक एक मिनिट मॅडम, यावर काहीतरी उपाय असेलच ना?
एक उपाय आहे सर.
काय?
हा, काय?
बोला बोला पटकन बोला.
तुम्ही आता जाऊ नका तिकडे, पुढच्या महिन्यात जा. सीझन काय दोन तीन महिने असणारच आहे.
अहो पुढच्या महिन्यात कोण कुठे असेल कोणाला माहीत? आत्ताच राहते बोला.
सर अजून एक उपाय, तुम्ही सरळ ठिकाणच बदला. तुम्ही नॉर्थला जा, मी शोधून देईन ना तुम्हाला ठिकाणं.
अहो पण त्याचं बुकिंग मिळायला किती वेळ जाईल?
सर दोन तीन दिवस तरी जातील.
नाही नाही, आणि असं पुढे पुढे गेलं ना तर मग दोन दोन दिवस करत असं सगळं पुढे जात आहे मॅडम. आपल्याला पार्टी पण करायची ना घरी.
एक्झॅक्टली. हो नाही मॅडम, राहू दे, तुमची काही चूक नाहीये, आमचंच नशीब फुटकं आहे. आम्ही बघतो काय करायचं ते. ठेवा फोन, ठेवा.
Sorry sir, sorry ma'am.
कॅबने आलो ना तुम्हाला गरगरायला लागलं डोकं. आपली गाडी का नाही काढली आपण?
अगं, असं काय करते साई? आजूबाजूची माणसं ओळखतात आपल्याला.
हा मग
मग काय, मग आपली गाडी जर बाहेर दिसली असती तर घरी फोन गेला असता. देशमुख फार्म हाऊस वाला वाटतं. मग काय करायचं होतं?
कळलं
कळलं ना, ही रिस्क नको म्हणून कॅब बुकिंग.
हो ग बाई, कळलं मला. बाई रम्या, हे बघ. अगं ही तर
आपण दरवेळी इथेच शेकोटी करतो ना?
हो.
तुला आठवतंय दोन हजार तेवीस ची न्यू इयर पार्टी ठेवली होती आपण, तेव्हा सुद्धा जीवाने इथेच शेकोटी केली होती आणि ते बार्बेक्यूचा सेटअप पण लावला होता.
आठवतंय ना मला.
हा.
ए रम्या, जीवा त्याच्या वाढदिवसाला या शेकोटीत तर पडला नसेल ना?
मी सुद्धा तोच विचार करते. त्याला ना इथे इथे भाजलं होतं, तो कसा पडला असेल का?
हा.
असं कसं भाजेल?
तर कसं का पडलेला असेल ना? तू काय आता इथे डेमॉन्स्ट्रेट करून दाखवणार आहेस का मला?
आई पुरावे गोळा करायला.
रम्या, आपण कशासाठी आलो इथे? ती शोधूयात ना, ती शेकोटी मरू दे. चल चल चल.
आई तू तू तिकडे शोध.
हा बघते,
मी बघते इकडे. आई अगं इथे काहीच नाही आहे.
रम्या, माझे आत्तापासूनच गुडघे दुखायला लागले. थोडं जीवाचे हाल करून इथपर्यंत आलोय खरे आपण. हाताला काही लागलं ना तर खरं बाई.
आई मिळेल आपल्याला, आपण तिकडे शोधू. चल चल, ये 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 ये. शोधावं लागेल.
काही सापडलं नाही त्या खोलीत.
असे लागं, थांब. आई वरती अडगळीची खोली ना आपली?
हा हो, नक्की.
तिथे काहीतरी सापडेल.
चल चल चल. अरे देवा,
अगं मांजर आहे, दचकते कशाला?
कळतंय मला, पण अचानक आवाज आला ना रम्या की दचकायला होतं. आणि तू सुद्धा दचकलीच ना.
हा ठीक आहे, चल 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 चल.
चल आता लवकर. हा
मग काय?
काय कशी वेंधळी आहेस ग तू रम्या? अगं अगं काव्य नाही, काव्याचा फोटो दिसतोय, बघ बघ.
हे बघ.
अगो काय
आई म्हणजे सगळे पुरावे इथेच आहे.
नक्कीच. तू ती बॅग बघ बरं, बघ त्याच्यात काय काय आहे. रम्या, ते कपडे राहू दे तिकडे, तिकडे बघ अजून फोटो दिसत, घे बरं.
बापरे, आई आई हे बघ,
आई गो,
हे बघ आई, हे घे.
अजून आहे?
वहिनी, वहिनी,
हम्म काय थांब,
बोल, काय काय सुरू आहे?
गाणी ऐकतेय.
आज दुपारी जेवणात काय बनवायचंय?
काहीही नको.
का?
आपण ना बाहेरून काहीतरी ऑर्डर करूया. तुला चायनीज आवडतं ना, आपण चायनीज मागवूया. अगं कारण आपण दोघीच होत आज घरी, विक्रम पण ऑफिसमध्ये गेलेत. आपण चायनीज खाता खाता एक नवीन मराठी वेब सिरीज आली आहे, ती बघूया. चालेल?
चालेल चालेल चालेल. मग मी एक काम करते, माझे काही काम आहे ते आवरून घेते, मग बघूया आपण वेबसाईट.
पटकन संपव तुझी कामं, जा.
मी काय म्हणते, आपले बाकीचे कुठपर्यंत पोहोचलेत?
हम्म, एव्हा ना तीन तास तर झालेत, म्हणजे बँगलोर एअरपोर्टवर पोहोचले असतील. हा मी फोन करून विचारते. तू कामं संपव ग लवकर, जा.
ए आवाज कमी कर, आईचा फोन आहे बाबा. आई आवाज कमी कर, आईचा फोन आहे. हाय बोल, हाय बोल.
काय रे ए लबाडा, बाहेर गेला तर लगेच आईला विसरलात ना?
काय?
काही कळवलं नाही ते. कसा झाला प्रवास, काहीतरी कळवावं जरा आईला. फ्लाईटमध्ये काही खाल्लंय का? आणि हो.